तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
निपाणी तालुक्याच्या नूतन तहसीलदारपदी प्रवीण कारंडे यांची नियुक्ती. निपाणी तालुक्याच्या नूतन तहसीलदारपदी प्रवीण कारंडे यांची नियुक्ती झाली असून ते आज गुरुवारी आपला पदभार स्वीकारणार आहेत. रात्री उशिरा त्यांच्या नियुक्तीचा आदेश जारी करण्यात आला होता. प्रवीण कारंडे हे मूळचे निपाणीचे असून ते कुमठा येथे तहसीलदार म्हणून सेवा बजावत होते. यापूर्वी निपाणीमध्येही काही काळ त्यांनी तहसीलदार म्हणून सेवा बजावली आहे. एक कर्तव्यदक्ष अधिकारी म्हणून त्यांची ओळख आहे. निपाणीचे सध्याचे तहसीलदार मुजफ्फर बळीगार यांची नियुक्ती अद्याप कोठेही झालेली नसून त्यांना शासनाकडे हजर होण्याचे आदेश देण्यात आले आहेत. प्रवीण कारंडे हे निपाणीचे असल्याने निपाणीवासियांच्या कामाच्या अपेक्षा त्यांच्याकडून वाढणार आहेत.